लोकांनी असं म्हणायला सुरुवात केली की आम्ही अशुद्ध बोलतो ना, मग आम्ही नाहीच बोलत मराठी.
हो.
आणि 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 पाणी आणि पाणी या उच्चारांमध्ये बोलीचं व्हेरिएशन आहे. इथे माझ्या मी जिथं विद्यापीठात शिकवतो आगरी मुलं येतात, ती आगरी मुलं पालघरपासून येतात, वर्गात तोंड नाही उघडत ती मुलं.
हो.
खानदेशातली मुलं येतात, तोंड नाही उघडत. का नाही उघडत? कारण त्यांना मराठी लोकांशी बोलायची पण भीती वाटते. त्यांना मग असं वाटायला लागतं की अरे हे आपल्याला हसतील. हे जे आहे ना एक अशा पद्धतीचं हसणं, आपला सगळा पब्लिक डिस्कोर्स, आपलं सार्वजनिक चर्चा विश्व जे आहे ते ह्या शुद्ध अशुद्धतेमध्ये खूप अडकलं.
हो.
त्यातनं प्रमाण आणि अप्रमाण, म्हणजे प्रमाण भाषा लागते का नाही आपल्याला?
हो.
तर लागते.
हो.
इंग्रजीमधनं आपण पत्रव्यवहार करतो तेव्हा लागते, पण इंग्रजीमध्ये तुमच्याकडनं समजा काही चुकलं तर ग्रामरली आहे. इंग्रजीमध्ये समजा तुम्ही अमेरिकन इंग्रजीप्रमाणे लिहिलं आणि ब्रिटिश इंग्रजीप्रमाणे लिहिलं तर तुम्हाला फॉर्मॅटमध्ये काय बदल आहे ते तुम्हाला कळतं. मराठीमध्ये समजा मी एखादा काही निबंध लिहितो आहे, एखादं टिपण लिहितो आहे, तर त्यात लागणारे बदल सुचवणारा एखादा ऑनलाईन कोश मला उपलब्ध आहे का? स्पेलचेकर आहे का? आणि आणि ज्यांना एवढं शुद्धतेचा सोस आहे त्यांची ही नैतिक जबाबदारी नाही का? म्हणजे मसापसारख्या संस्था असतील, महामंडळ असेल, राज्य सरकारची राज्य मराठी विकास संस्था असेल, तुम्हाला जर वाटतंय की सर्व प्रकारच्या लोकांनी मराठी बोललं पाहिजे तर ह्या सोयी तुम्ही केल्या पाहिजेत.
हो. हो.